नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलो आहे. तो सुविचार व विचार तुमच्या जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, तुम्ही एकत्र राहा, आपसात भांडू नका, तेव्हाच तुमची, तुमच्या कुटुंबाची आणि समाजसुद्धा प्रगती होऊ शकते. बांधवांनो, तुम्ही तुमच्या जीवनात एकत्र राहा, आपसात भांडू नका, तेव्हाच तुमची, तुमच्या कुटुंबाची आणि समाजसुद्धा प्रगती होऊ शकते. बांधवांनो, उदाहरणार्थ एक गाव होतं. त्या गावामध्ये दोन माणसाला चार चार मुलं होती. ते त्यात एका माणसाची मुलं हे एकत्र राहू लागले, मस्त एकत्र राहू लागले. सगळ्या जावा भावा सगळं एकत्र कामधंदा सर्व काही व्यवस्थित करू लागले, एकत्र राहू लागले. कोणाचं काही पटलं नाही पटलं तर काही कमी रमी झालं तर एकमेका समजून घेऊ लागले, एकमेकाचं काही झालं तर एकमेक आपसातच मिटू लागले. परंतु एका माणसाची मुलं हे आपसात भांडू लागले. जर भांडणं झाले ते वर्ष दोन वर्ष एकत्र राहिले, नंतर मग ते अलग झाले आणि अलग राहू लागले. अलग राहिल्यामुळं काय झालं, त्यांची प्रगती खुटली आणि याची प्रगती झाली. याची प्रगती का झाली? कारण याला खर्च कमी लागला आणि या शिल्लकसुद्धा पडू लागलं. या शिल्लक पडता पडता याचं मस्त यानं शेतीबाडी सर्व काही घेतलं आणि याचे मुलंसुद्धा याने शिकवले. आणि त्या दुसरे जे माणसाची मुलं होते त्या माणसाचे मित्र मात्र एक दोन वर्ष एकत्र राहिले आणि आपसात भांडू लागल्यामुळं त्याच्यात आपसात भांडल्यामुळं ते अलग अलग निघले. अलग निघल्यामुळं त्यांची प्रगती खुटली आणि प्रगती खुटल्यामुळं त्याच्या मुलाचे शिक्षण अधूर राहिलं आणि त्यांचीसुद्धा प्रगती अधूर राहिली. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी फक्त एवढं की ज्या कोणा स्वतःची, कुटुंबाची आणि समाज प्रगती करायची असेल त्यांनी आपसात न भांडता एकत्र राहावे, तेव्हाच स्वतःची, कुटुंबाची आणि समाजसुद्धा प्रगती होऊ शकते. नसता अशी प्रगती फुटू शकते बांधवांनो. म्हणून कृपया जीवनात प्रगती करायची असेल तर एकत्र राहा आणि प्रगती करा, एवढ्याच ठिकाणी मला सांगायचं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचा जरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांनासुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांचंसुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बंधू. एवढ्याच ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद बंधू पूर्ण ऐकल्याबद्दल.